सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाच्या वतीने या ठिकाणी नामधारक उपदेशी वासनिक साधुसंत असं महाअधिवेशन या मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलं असून या कार्यक्रमाचे आपल्या सर्वांचे मुख्य मार्गदर्शक
किरण किरण आणि माईक खूप जवळ नको घेऊ.
परमपूजनीय ईश्वर भक्त बायदेवमुनी बाबाजी, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व साधुसंत तपस्विनी, त्यानंतर नाशिक येथून सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाचे नाशिक शाखेचे उपाध्यक्ष परमार्गसेवक भगवान मार्गजे सर, सचिव परमार्गसेवक नितीनदादा गायकवाड, परमार्गसेवक बाळासाहेब जगताप, त्यानंतर भायगाव येथून आलेले सर्व परमार्गसेवक, संभाजीनगर येथून आलेले सर्व काकासाहेब दादा, त्यानंतर त्यांच्यासोबत आलेले, त्यानंतर पुणे येथून आलेले आपले दिलीप दादा, कड सर, कड मॅडम, त्यानंतर या कार्यक्रमासाठी सर्व नामधारक उपदेशी या ठिकाणी उपस्थित झाले. प्रथमतः मी आपलं सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाच्या वतीने गेल्या पंधरा वर्षापासून हे धर्मसेवेचं व्रत या मंडळाच्या वतीने आणि बाबांना निमित्त करून आम्ही सर्व नामधारक वासनिक हे या सेवेत कार्यरत आहोत. मागे मंडळाच्या वतीने आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मोठमोठे वासनिक संमेलन आयोजित केले, वासनिक मेळावे आयोजित केले, वेगवेगळे धर्माचे साधू संतांचे पोत्यांचे कार्यक्रम आयोजित केले. ही सेवा गेल्या पंधरा वर्षापासून आमची कार्यरत आहे. यामध्ये जेव्हा परमपूजनीय श्री आज आपले बाबाजी आहे, पूर्वी ते वासनिक अवस्थेत होते आणि वासनिक अवस्थेपासूनच त्यांनी या मंडळाची चळवळ सुरू केली. ऑलरेडी त्यांच्यामध्ये धर्म अभ्यास झाल्यामुळे धर्माची सेवा घडावी ही तळमळ त्यांच्यामध्ये होती आणि नामधारक वासनिक अवस्थेत असतानाच त्यांनी या मंडळाची स्थापना करून धर्मसेवेला कार ह्या आरंभ केला. आणि जसं जसं जे जे या मंडळाच्या विचाराशी जोडतील त्या सगळ्यांना सोबत घेऊन त्यांनी अनेक धर्मसेवा करण्याची आम्हाला संधी उपलब्ध करून दिली. ज्या धर्मसेवा आम्ही कधी स्वप्नातही करू शकलो नसतो अशा सेवा बाबाजींच्या निमित्ताने आम्हाला नामधारक उपदेशी वासनिक अवस्थेत करायला भेटला. त्यातली मुख्य सेवा म्हणजे सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाच्या वतीने पाच वर्ष जाळीचे देव या ठिकाणी मोफत अन्नछत्राचा उपक्रम चालला. त्यामध्ये जो खर्च होता तो लाखामध्ये होता आणि आम्ही हजारातसुद्धा त्या ठिकाणी सेवा देऊ शकत नव्हतो. पण बाबांनी सांगितलं, जरी तुमच्याकडे पैसे नाही आहे, जे काही मोठे वासनिक होते त्यांनी लाखो लाखो रुपये दिले, पण जे आमच्यासारखे सर्वसामान्य वासनिक नामधारक होते, बाबांनी सांगितलं तुम्ही हजारात देऊ शकतात, तुम्ही शंभरात देऊ शकतात, कोणी दहा रुपयातसुद्धा देऊ शकतात. पैसे नाही देता आली तर तुम्ही अन्नछत्रावर जाऊन तिथे काही सेवा देऊ शकतात, चार दिवस तिथे राहून स्वच्छता वगैरे ठेवू शकतात. हे अन्नछत्र व्यवस्थित चालतंय की नाही याचं निरीक्षण तुम्ही करू शकतात. तर ज्याला ज्याला जी जी सेवा देता आली, तर ही सेवा आज आम्ही समाजात जातो तर मोठ्या अभिमानाने सांगतो की आम्ही जाळीचे देव या ठिकाणी अन्नछत्राची सेवा दिली. आता माझं योगदान तर हजारातच होतं, तरी मी आज कुठे गेलो समाजात, मला कुठे कार्यक्रमासाठी बोलावण्यात आलं तर मी तिथे ठोकून सांगतो की आमचं असं मंडळ आहे, त्या मंडळाच्या वतीने असं असं आम्ही अन्नछत्र चालवलं. त्यानंतर सगळ्यात मोठी शुश्रूषा असते पड पडिल्याची, आपल्याला शुश्रूषा देवाने करायला लावलेली आहे आणि ही धर्मातली गरज ओळखून ह्या मंडळाच्या वतीने सोम हॉस्पिटलशी टाईप करून, तुलसी आय हॉस्पिटलशी टाईप करून साधू संतांची डोळ्याची, त्यानंतर कुठल्याही आजाराची सेवा त्यांना उपलब्ध करून देता आली. ह्या मंडळाच्याद्वारेच ती सेवा आम्हाला देता आली. अनेक साधू संत, अनेक आमचे जे परमेश्वराला अपेक्षित आहे तशी सेवा लाभावी असे साधू संत या ठिकाणी या मंडळाला या सेवेसाठी उपलब्ध झाले. हजारो साधू संतांचे ऑपरेशन तपासण्या या मंडळाच्या वतीने करण्यात आल्या आणि आजही ते काम अविरत चालू आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं स्थानाच्या बाबतीत असेल तर जिथे जिथं स्थानाचे प्रश्न येतील तिथे तिथे पूर्ण महाराष्ट्रभर हे सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ जाऊन पोचलं आणि त्या स्थानाच्या सेवेमध्ये सुद्धा आम्ही सहभाग दिला. असे काही स्थानं होते ज्यांच्याकडे खूप पैसा होता, त्यांच्यामध्ये अहम आलेलं होतं आणि त्या अहंतेमुळे त्यांना वाटायचं की आम्ही इतके मोठे स्थानांचे कामं करतो, लाखो करोडो रुपये आम्ही खर्च करतो, मग आता जर आम्ही लाखो करोडो रुपये या स्थानाच्या सेवेसाठी खर्च करतोय तर आम्हाला धर्मातला कोण माणूस येऊन विचारू शकतो की तुम्ही असं करू नका, तसं करू नका, असा काहींचा गैरसमज झालेला होता. तो गैरसमज दूर करण्यासाठी हे सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळ तत्पर झालं आणि जिथे जिथे आम्हाला कुठल्याही मंदिराला बांधकामाला विरोध नव्हता, आपले जे मंदिर आहे ते सोन्याचे व्हावा यामध्ये आम्हाला काही शंका नव्हती, पण परंपरेगत आपले पूर्व आचार्यांनी जी स्थानाची आखणी करून दिलेली, स्थानाचे ओटे निर्माण करून दिलेले, त्या स्थानांच्या ओटेमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होऊ नये त्यासाठी फक्त हे मंडळ सतत धावत राहिलं. या नाशिकमध्ये खोपडी या स्थानावरती ते जे स्थान आहे ते जागा जागा बदलणार होते किंवा ते स्थान उंच करणार होते, तेव्हा तिथे मंडळाचे आम्ही सर्वांनी जाऊन विरोध केला. त्यानंतर आडगाव येथे बी स्थानाची उंची वाढवणार होते, तिथे सुद्धा जाऊन विरोध केला. जिथे जिथे आम्हाला जी गरज पडेल, जी सेवा देता येईल, गंगापूरसारखं स्थान आहे तिथे जाऊन मंडळाने कितीतरी वेळा तिथे मोर्चे केले. नागपूरला जाऊन आम्ही मोर्चे केले. जिथे जिथे सेवा भेटेल, जिथे तिथे संधी भेटेल त्या सगळ्या सेवेमध्ये हे मंडळ बाबांच्या निमित्ताने आम्हाला लोक हत्ती इतका वाटा देतात, पण आम्हाला मुंगी इतका वाटा देता आला हे फक्त बाबांमुळे, हे मंडळामुळे आम्हाला हे करता आलं. त्यानंतरून जिथे कुठे आपल्या ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये काही अडचणी येतील, पूर्वी काही लोकांनी आम्ही खूप खर्च केला, आता धर्म आमचाच आहे आणि धर्म आमच्या विरोधात जाऊ शकत नाही म्हणून सिरियल काढली. त्या सिरियलमध्ये एक मनुष्य उभा केला, त्याला श्री चक्रधर स्वामीचं पात्र दिलं आणि हेच श्री चक्रधर स्वामी यांच्या हे कलाकार म्हणून त्यांनी उभे केले. ती गोष्ट तत्वसिद्धांतात बसत नाही हे आम्ही जाणलं आणि त्या गोष्टीला सुद्धा या मंडळातल्या सर्व साधकांनी, बाबांनी, जे जे लोक आम्हाला या मंडळात जोडले तिथे जाऊन आम्ही या गोष्टीला विरोध केला की ही सिरियल कशी चुकीची, ती तिच्यावरती कायमची बंदी यावी यासाठी मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन दौरे केले आणि ती सिरियल आम्ही बंद पाडली. त्यानंतर मुख्य आपला लीळाचरित्राचा जो गेल्या पन्नास शंभर दीडशे वर्षापासून वाद चालू होता, जो अनेक चांगले चांगले आमनेय, चांगले चांगले महंत, चांगले चांगले साधू संत एकत्र येऊन त्यांच्याकडून तो सुटत नव्हता. त्या लीळाचरित्राच्या वादामध्ये सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाने एंट्री केली आणि जे काही सर्वतोपरी आम्हाला योगदान देता येईल ते योगदान आम्ही त्यावेळेस लीळाचरित्राच्या वादावरती त्या लोकांसोबत आम्ही जुळलो आणि त्यांना ताकद दिली. आणि त्या ताकदीचा फायदा असा झाला की जे लीळाचरित्र चुकीचं होतं ते व्ही व्ही कोलत्यांच्या लीळाचरित्राची कायमची बंदी करण्यात आली. त्या चरित्रावरती कायमची बंदी करण्यात आली. हे जे बी काही कार्य आहे हे सर्व हे मंडळाच्या वतीने झालं. एकटा कोणी माणूस हे काम करू शकत नाही. बाबांनी पंधरा वर्षापूर्वी ही तळमळ सुरू केली, हे मंडळ उभं केलं आणि हे मंडळ फक्त स्थापनेपुरतं किंवा शाखा उघडण्यापुरतं राहिलं नाही. जिथं जिथं संधी भेटली तिथं तिथं या मंडळाने पूर्णपणे काम करण्याचा प्रयत्न केला आणि आजही या मंडळाचं काम चालू आहे. बऱ्याच लोकांना वाटलं की आता बाबांनी दीक्षा घेतली, कदाचित आता ह्या मंडळाचं काम थांबेल. मला पण वाटलं की आता बाबांनी दीक्षा घेतली, आता आम्हाला ह्या मंडळाचं काम आम्हाला थांबवावं लागेल. पण बाबांनी शब्द दिला की मी जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत मी फक्त नामधारक उपदेशी वासनिकांसाठीच काम करल. यासाठी आपण सगळ्यांनी बाबांसाठी टाळ्या वाजवायच्या आहे. आणि मग आमच्या मंडळात ठराव झाला आणि बाबांना आम्ही महाराष्ट्र राज्याचं अध्यक्षपद दिलं आणि बाबांनी त्या पदावरचा मान स्वीकारून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचं काम चालू केलं. आज आमच्या नाशिक येथे, पुणे येथे, संभाजीनगर येथे, नांदेड येथे, वेगवेगळ्या ठिकाणी आज आमच्या या सर्व शाखा उभ्या आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर या सर्वज्ञ सेवा वासनिक मंडळाचं कामाला सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी हे अधिवेशन घेण्याची गरज आपल्याला का पडते? आज आपल्या पंथामध्ये तत्त्वज्ञान बघितलं तर अफाट तत्त्वज्ञान आहे, ब्रह्मविद्यासारखं अफाट तत्त्वज्ञान आहे. जसं समुद्राला शेवट नसतो तसं या ब्रह्मविद्या ज्ञानाचा अंत नाही आहे, इतकं अगाध तत्त्वज्ञान आपल्याकडे आहे. आणि ते तत्त्वज्ञान असतानाही धर्मामध्ये आज कितीतरी अडचणी येत आहे. जो साधारण नामधारक आहे, उपदेशी, वासनिक आहे, त्यांना आज जसा पाहिजे तसा धर्म समजत नाही आहे किंवा काही स्वार्थी लोकांच्या स्वतःच्या स्वार्थापायी जसं आहे तसा धर्म समाजापर्यंत ते जाऊन देत नाही आहे. आज साधू संत मार्गामध्ये राहतात, त्यांनी संन्यास घेतलेला असतो, ते मार्गात राहून आपल्या साधनाचा साहित्यांचा अभ्यास करू शकतात. पण संसारामधले जे आपण सांसारिक माणसं आहे त्यांना जर अभ्यास करायचा असेल तर त्यांनी कुठे राहून अभ्यास केला पाहिजे? ते महिना, दोन महिने, सहा महिने किंवा वर्षभर मार्गात येऊ शकत नाही, तेवढा वेळ देऊ शकत नाही. मग यांना अभ्यासाचा अधिकार नाही आहे का? जर ह्या लोकांना अभ्यासाचा अधिकार नाही आहे तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात की हे सकळ जीवाते चिंते, सगळ्या जीवांच्यासाठी परमेश्वर चिंतन करतात, सर्व जीवांना ज्ञान देण्यासाठी अवतार स्वीकार करतात. तर हा जो विचार आहे हा आपल्या साधू संतांनी करायला पाहिजे होता की जे लोक मार्गामध्ये येतात त्यांचा अभ्यास होतो, पण जे नामधारक आहे, उपदेशी, वासनिक आहे, जे संसारात आहे त्यांच्यावरती जबाबदार आहे, पण अंतःकरणापासून त्यांना धर्माच्या अभ्यासाची गरज आहे, त्यांना सुद्धा आपण त्यांच्यासाठी काही प्रयोग राबवले पाहिजे. त्यांच्यापर्यंत हे ब्रह्मविद्या ज्ञान, सूत्रपट असेल, लीलाचरित्र असेल, हे गेलं पाहिजे. पण काही संकुचित लोकांच्या विचारधारेमुळे, स्वतःच्याच मानमान्यतेमध्ये अडकल्यामुळे खरं तत्त्वज्ञान समाजामध्ये जाऊ नये आणि हा नामधारक उपदेशी वासनिक व आमच्या विरोधात उद्या समाजामध्ये उठून बोलू नये, याला आमच्या ठिकाणच्या ज्या काही कमतरता आहे त्या जाणू नये म्हणून मूळ तत्त्वज्ञान आपल्यापासून कायमचं लपून ठेवलं. आपल्याला दत्तात्रय कवच पारायणामध्ये आपल्याला अडकवलं, आपल्याला स्थानवंदनेमध्ये अडकवलं, आपल्याला साधू संतांच्या पूजेमध्ये अडकवलं. जर आज एखाद्या साधू संत आपल्या घरी आला आणि यथोचित आपल्याकडून त्याची पूजा झाली नाही तर ते साधू संत आपल्याशी बोलत नाही. कालपर्यंत जे नामधारक होते, जे वासनिक होते, जे आमच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते, ते वासनिक आज साधू झाले आणि त्यांच्या प्रभावामध्ये त्यांच्यासोबत चालायला लागले तर ते आता आमच्याकडे पाहायला तयार नाही. त्यांना असं वाटतं की आम्ही साधू झालो म्हणजे आमच्यामध्ये आंतरबाह्य काहीतरी बदल झाला आणि आम्ही काहीतरी वेगळे झालो, ते आज आमच्याकडे पाहायला तयार नाही. स्वामी श्री चक्रधर महाराजांचा हा परिवार आहे, इथला नामधारक, इथला उपदेशी, इथला वासनिक, इथले साधू संत या सर्वांना सारखंच महत्त्व आहे. कारण आज जे बी काही साधू संत समाजामध्ये आज आपल्याला दिसत आहे, असा कोणताही साधू नाही की ढगातून पडला डायरेक्ट साधू होऊनच तो धर्मात आला. त्याची सुरुवात नामधारकापासूनच झाली आहे. तो उपदेशी झाला आहे, पुढे तो वासनिक झाला आहे आणि मग तो पुढे भिक्षुक झालेला आहे.
तर कोणत्याही साधू संतांनी मला वाटतं की असा गैरसमज करू नये की आम्ही वरतूनच आलो आहे किंवा आमच्यावरती शिक्का लागला किंवा आम्ही परंपरेगत आम्ही झालेलो आहे. हा परमेश्वरीय धर्म आहे. या धर्मामध्ये सर्व अखिल विश्वातल्या जीवांना ह्या परधर्माचा अधिकार आहे. कुठल्या परंपरेत आला, कुठल्या कुळात आला, कुठल्या वेलीत आला याला महत्त्व नाही आहे. इथला प्रत्येक साधक हा परमेश्वराचा साधक आहे. इथे कुठली वेली लागणार नाही, इथले कुठले कुळ लागणार नाही, इथे कुठे उपाधी लागणार नाही. ह्या जुन्या रूढी परंपरेमध्ये आपल्याला घुसवलेलं आहे आणि आपल्या सर्वांना यापासून लांब करण्याचा प्रयत्न आज समाजामध्ये चालू आहे. त्यासाठी आपल्याला असे अधिवेशन घेणं आज गरजेचं आहे. या अधिवेशनातून आपल्याला अशा लोकांचं उखळ पांढरं जे काही ते करताय ते आज लोकांपर्यंत आणणं गरजेचं आहे. आणि ते काम हे मंडळ गेल्या पंधरा वर्षापासून करतंय आणि इथे इथून पुढे सुद्धा करत राहील. कारण हे जे सूत्रपाठ आहे, हे जे लीळाचरित्र, हे ब्रह्मविद्या ज्ञान आहे आणि हे प्रत्येक नामधारक उपदेशी वासनिकांपर्यंत पोचलं पाहिजे. हे साधू संत लोकांना ते सांगत नव्हते. गेल्या पंधरा वर्षापूर्वी ही अडचण आमच्या मंडळाने ओळखली आणि बाबांनी मंडळाच्या वतीने पाच हजार सूत्रपाठ छापले आणि ते मोफत या समाजामध्ये वाटायला सुरुवात केले. लीळाचरित्र मोफत वाटायला सुरुवात केली. पण ज्यांना स्वतःचं उखळ पांढरं करून घ्यायचं आहे त्यांनी समाजामध्ये परत एक पिल्लू सोडून दिलं की जोपर्यंत तुम्ही हे तत्त्वज्ञान गुरुमुखाने घेत नाही तोपर्यंत तुम्ही हे तत्त्वज्ञान अभ्यासायचं नाही. जर अभ्यासलं तर तुम्हाला दोष लागेल. आणि कितीतरी जणांकडे हे सूत्रपाठ लीळाचरित्र उपलब्ध होतं, पण आता गुरुमुखे घ्यायला लावलेलं आहे. एका काल आम्ही ह्या शिबिरात एका ताईंना विचारलं की तुम्ही सूत्रपाठाचा अभ्यास करता की नाही, पण त्यांनी सांगितलं बाबा मी उपदेश घेतला आणि उपदेश घेतल्यानंतर काही महिन्यातच माझे गुरु सरले, आता मला गुरु नाही राहिले तर गुरुमुख आणि अभ्यास घ्यावा असं सांगितलेलं आहे, म्हणून मी ते सूत्रपाठ कधीच उघडून पाहिलं नाही. आणि त्यामुळे त्या सूत्रपाठाचा अभ्यास हा आम्हाला करता आला नाही. त्यानंतरून कितीतरी नामधारक उपदेशी त्यांनी सांगितलं की गुरुमुखाने घ्यायचे, आमचे गुरु मार्गात राहतात, आम्हाला त्या ठिकाणी जायला वेळ भेटत नाही, आम्ही कसं काय घ्यावा अभ्यास. पण स्वामी श्री चक्रधर महाराजांचं हे तत्त्वज्ञान मी वासनिक अवस्थेत असताना एका वासनिकाकडून मी अभ्यासलेलं, ते म्हणजे आपले परमपूज्य बाबाजी. जेव्हा मी बाबाजींकडे जायचो, म्हणजे भेट झाली, ते वासनिक अवस्थेत होते आणि ह्या ब्रह्मविद्येचा अभ्यास मी वासनिक अवस्थेत त्यांच्याकडून केला. जेव्हा मी त्यांच्यासोबत राहायचो, त्यांचं उठणं बसणं वागणं बघून, त्यांचं जे काही शास्त्राभ्यास बघून मी समजायचो की हे भविष्यातले भावी साधू आहे आणि ते आज आपल्यासमोर सत्यात उतरलेले आहे. तेव्हापासून मी त्यांना माझा गुरु मानलं होतं. म्हणजे एक नामधारक, एक उपदेशी, एक वासनिकांना सुद्धा आपण गुरु शकतो, गुरु करू शकतो आणि ते सुद्धा आपल्याला परमेश्वरापर्यंत पोचू शकतात. हे जिथं जागतं उदाहरण आपल्यासमोर आहे. जर हे शास्त्र, हे ब्रह्मविद्या ज्ञान गेल्या पंधरा वर्षापूर्वी बाबांच्या निमित्ताने मला कळालं नसतं तर मी आज ह्या धर्मामध्ये टिकू शकलो नसतो. कारण आम्ही धर्मात आलो, आमच्याकडे कुठली परंपरा नाही, कुठलं आमचं नातेवाईक या पंथात नाही आणि आम्हाला नवीनच आम्ही उपदेश घेतला. त्यानंतर आम्हाला अनेक लोकांनी, जे अन्य लोक आहेत त्यांनी कितीतरी भीती घातली की तुम्ही उपदेशी झाले, तुम्ही तुम्हाला माहिती नाही महानुभाव पंथ खूप अवघड आहे, महानुभाव पंथामध्ये नॉनव्हेजचं असं असतं, देवी देवतेचा प्रसादाचं असं असतं, कुठे क देवतेच्या मंदिरात जाता येत नाही. ह्या भीती आमच्यामध्ये घालून दिल्या होत्या. पण जेव्हा मी बाबांना भेटलो ते वासनिक अवस्थेत होते आणि त्यांच्याकडून उपदेश का घ्यावा आणि उपदेश घेतल्यानंतर काय फायदा होतो हे जेव्हा मी वासनिक अवस्थेत समजून घेतलं तेव्हा मी अज्ञानात केलेली गोष्ट मी किती चांगली केली याचं महत्त्व मला प्रकटलं आणि त्यामुळे मी आज धर्मामध्ये पुढे पुढे येऊ शकलो आहे. आज जर ते ज्ञान आपल्याला कळालं नसतं तर आज आपण ह्या साधू संतांनी आपल्याला गुरुमुखी घ्यावं किंवा तुमचा अधिकारच नाही, जे मार्गात नवीन मुलं दिल्या जातात फक्त त्यांनीच शास्त्राचा अभ्यास करावा, मग ते ब्रह्मचारी राहतात आणि ते काय करतात, ब्रह्मचारी राहून ब्रह्मविद्येचा अभ्यास करून पाची स्थळं अभ्यासतात आणि मार्गातून बाहेर पडल्यानंतरून त्यांना दोन पैशाची गरज पडते. त्यांना कळतं की हे शास्त्र आम्ही जे घेतलेलं आहे ते जीव उद्धारण्याचं शास्त्र आहे, याच्यातून आम्हाला कुठली दृष्टपर गाडी, बंगला, मानपान, स्त्री संपत्ती ही कुठली संपत्ती आम्हाला किंवा उपभोगाचे जे काही गोष्टी आहे त्या आम्हाला भेटणार नाही. कारण परमेश्वराने हे उद्धाराचं तत्त्वज्ञान सांगितले, जीवाच्या उद्धाराचं तत्त्वज्ञान सांगितलं आहे आणि उलट या उपभोगापासून लांब राहायला लावलेलं आहे. पण उलटं होतं, जे मुलं मार्गात आपण देतो ते धर्माचा अभ्यास करतात, ब्रह्मविद्या ज्ञान घेतात, पाची स्थळं अभ्यासतात आणि त्यांनी धर्म बाहेर पडून हा धर्म लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे, अटन विजन केलं पाहिजे. कारण ही जी मार्गरूढी आहे, मार्ग परंपरा आचार्यांनी सुरू केलेली आहे, पण मार्ग हे फक्त जे अशक्त असतात त्या अशक्ष अशक्तांसाठी ते मार्ग असतात. पण तिथे आता अशक्त न राहता तिथे आता सगळे तरुण साधक तिथे राहतात, तरुण साध्वी तिथे राहतात. आज तर कॉम्पिटिशन लागलेली आहे. प्रत्येक साधू एकदा पाची स्थळाचा अभ्यास झालं की मला पहिले आश्रमाला जागा कुठं भेटेल आणि लगेच तो आश्रमाला जागा घेण्यासाठी सुरुवात करतो. लगेच नातेवाईक, मित्र, नामधारक, उपदेशी त्यांच्याकडे पावती पुस्तक तो घेऊन जातो आणि आश्रमाच्या बांधकामासाठी, आश्रमाच्या वर्धापन दिनासाठी, मंदिर बांधले मंदिरासाठी, मंदिराच्या वर्धापन दिनासाठी आमच्याकडे मार्ग येणार आहे, मार्गासाठी आमच्याकडे पोथीचा कार्यक्रम आहे, पोथीसाठी आमच्याकडे पदयात्राचा कार्यक्रम आहे, पदयात्राच्या कार्यक्रमासाठी द्रव्याचं अर्जन करायला सुरुवात करतात आणि स्वतःचं स्वार्थ त्याच्यामध्ये साधून घेतात. चांगल्या चांगल्या गाड्या, चांगले चांगले आश्रम बांधतात. आता गाडी आली, आश्रम आले, आश्रम आले म्हणजे घरात सर्व आलं. आता एवढ्या सुखाने ते थोडी थांबणार आहे, मग पुढच्याही सुखासाठी ते प्रयत्न करतात आणि मस्त आयुष्य आरामात ते आज तिथं बसले. यांनी धर्मातून काय करायला पाहिजे होतं, धर्मात जायला, समाजामध्ये जायला पाहिजे होतं, कारण ते अशक्त नाही आहे, ते सशक्त आहे. ते धर्मात आज वेग वेगवेगळ्या आटन विजन, भिक्षा भोजन या देवाने सांगितलं नित्यविधी निमित्तविधी करत करत त्यांनी आपला नित्यविधी आचरत निमित्तविधी केला पाहिजे होता. वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन त्यांनी आपला धर्माचा प्रचार प्रसार करायला पाहिजे होता. आपल्यासारखे नामधारक उपदेशी यांना भेटून सूत्रपाठ, लिहाचरित्राचा घोक त्यांनी द्यायला पाहिजे होता, अभ्यास त्यांनी द्यायला पाहिजे होता.
जे काही वासनिक अवस्थेत आहे, जे काही नामधारक अवस्थेत आहे, जे जे सूत्र आपण पाळू शकतो ते सूत्र, ते लीळा, ते आचार आपल्यापर्यंत, तो विचार आपल्यापर्यंत त्यांनी पोचवायला पाहिजे होता. पण आज हे सर्व तरुण साधक ह्या उपभोगामध्ये अडकलेले आहे आणि जे जे काही मोठे साधू संत आहे त्यांच्याकडे हे सर्व दिसतं आणि त्यांच्या ठिकाणी हे जाऊन अभ्यास करतात. त्यामुळे साहजिकच आहे, जर माझे गुरु वीस लाखाच्या गाडीत फिरत असेल तर मलाही वासना येणार की मी तरी दहा लाखाच्या गाडीत फिरलो पाहिजे. माझे गुरु जर दोन लाखाच्या दोन कोटीच्या आश्रमात राहत असेल तर पाच लाखाचा तरी आश्रम माझ्याकडे असला पाहिजे. माझ्या गुरूंकडे पन्नास शिष्य आहे तर मला पाच शिष्य तरी असले पाहिजे. आज ही कॉम्पिटिशन सुरू झालेली आहे. तुम्हाला शिकवायला आज कोणी नाही राहिलं आहे. तुम्हाला आता पुढाकार घ्यावा लागणार आहे. तुम्हाला स्वतः नेमकं धर्माचं तत्त्वज्ञान कुठे, लीळाचरित्रामध्ये, सूत्रपाठामध्ये, हे लीळाचरित्र, हे सूत्रपाठ आपल्याला आज आपल्यापर्यंत उपलब्ध करावं लागणार आहे. आणि गुरुमुखाने घ्यावा असं काही नाही. देवाने सांगितलंय भाजी कापण्याचा जो काही ज्ञान शिकवतो तो सुद्धा आपला गुरुच असतो. तर त्या गुरु त्या सगळ्यांना गुरु मानून आपण आज फोन आहे, फोनच्या माध्यमातून म्हणा किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा स्वतः समोर बसून त्या सूत्रपाठ लीळाचरित्र आपण अभ्यासलं पाहिजे. आपल्या पंथामध्ये खरं तत्त्वज्ञान काय ते आपण अभ्यासलं पाहिजे. आणि आज जो काही आपल्याला धर्म दिसतोय, आज जे काही साधू संतांची पळापळ दिसते, आज साधू संतांची नुसती पळापळ चालू आहे, पण ती तुमच्या धर्म प्रचारासाठी नाही, धर्म वाढवण्यासाठी नाही, ते स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेली आहे. आज कॉम्पिटिशन सुरू झाली, ह्या बाबाचा पाच कोटीचा आश्रम तर आमच्या बाबाचा दहा कोटीचा आश्रम झाला पाहिजे. ह्या बाबाचा एक लाखाचा अवसर झाला, आमच्या बाबाचा दहा लाखाचा अवसर झाला पाहिजे. ह्या बाबावरती हत्तीनी मिरवणूक निघाली, आमच्या बाबाला हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्यासारख्या नामधारक वासनिकांची आर्थिक पिळवणूक आज समाजामध्ये चालू झालेली आहे. आणि जोपर्यंत तुम्ही सावध होणार नाही, जोपर्यंत तुम्ही अष्टांग पूजेमधून, या आश्रमाच्या बांधकामामधून, या मंदिराच्या वर्धापना दिनामधून तुम्ही बाहेर पडणार नाही, पोथीच्या कार्यक्रमातून बाहेर पडणार नाही, पोथीच्या कार्यक्रमातून तुम्ही बाहेर पडणार नाही, तोपर्यंत तुमची आर्थिक पिळवणूक थांबणार नाहीये. तुम्हाला आता याच्यातून बाहेर पडायचं आहे. जो कोणी साधू संत येईल त्याला सांगायचं इथे बसा, आम्ही तुम्हाला दंडवत घालतो, हे नऊ प्रकरण आम्हाला तुम्ही समजून सांगा, पाच हजार ते दहा हजाराची पूजा आम्ही तुम्हाला करतो. जर लाखो कोटीच्या पोथ्या आज होत्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला काहीच कळत नाही, आपल्यासारखं आपल्याला सोप्या भाषेत शास्त्र समजून सांगितलं जात नसेल तर कोटी कोटी रुपयाच्या पोथ्या घेऊन काय उपयोग आहे. आज आमच्याकडे नाशिकला आता पोथी झाली, कितीतरी एक लाख रुपये पंक्तीचा खर्च होता आणि एका सत्रामध्ये काय कळालं तर काहीच कळालं नाही. मी विचारायचो, आम्ही जे काही लोक जायचे त्यांना विचारायचो तुम्हाला काय कळालं, काही कळालं नाही. सकाळचं उदक झालं, दुपारचे पिढा हारत झालं, संध्याकाळचं मस्त चहा पाणी झाला, संध्याकाळचं जेवण झालं. सोप्या भाषेत आज आम्ही आम्हाला कोणी तत्त्वज्ञान सांगायला तयार नाही आहे. आज हे तत्त्वज्ञान देवाने हे सगळ्या समाजापर्यंत जावं, कारण परमेश्वर सांगतात ज्ञान मोचक आहे आणि ते ज्ञानच जर आपल्यापर्यंत येत नसेल तर ह्या पोथ्यांना, ह्या आश्रमांना, हे मोठ्या मोठ्या गाड्यांना काय महत्त्व आहे. बरं, जे साधू संत आज समाजामध्ये फिरताय आज लोकांना सांगताय की नामधारकाची असती परी, वासनिकाची असती परी, उपदेशीची असती परी, अहो साधूंची असती परी. ज्या जीवाला उद्धारण करून घ्यायचं त्या जीवाची उद अस्थिपरी असते आणि त्यांची अस्थिपरी सांगायला कोणी तयार नाही आहे. आज नामधारकाची अस्थिपरी तयार करून टाकली, वासनिकाची अस्थिपरी तयार करून टाकली आणि जो उठतो तो तुम्हाला ढोस देतो. पण असं कोणी साधू तयार होईल की सर्व साधूंची अस्थिपरी काय आणि त्या अस्थिपरीवरती सतत सर्व साधू संत दिसताय का? जोपर्यंत ते सर्व अस्थिपरीवर दिसणार नाही, आमच्यासारख्या नामधारक उपदेशी वासनिकांना हे तत्त्वज्ञान आज घेऊन सुद्धा आम्हाला आचार असं वाटत नाही. का आचार असं वाटत नाही? जिकडे जावा तिकडं कॉम्पिटिशन लागलेली आहे. आश्रमांची कॉम्पिटिशन, गाड्यांची कॉम्पिटिशन, पूजा अवसराची कॉम्पिटिशन, पोथ्यांची कॉम्पिटिशन. आत्ताच पुढच्या वर्षीच्या होणाऱ्या पोथ्यांच्या पत्रिका येऊन पडलेल्या आहे. पोस्टर छापायला सुरुवात झाली आहे, पावती पुस्तक छापायला सुरुवात झाली आहे आणि मोठे मोठे स्वतःला परंपरेचे अध्यक्ष म्हणून घेणारे येणार आहे तुमच्याकडे. आता कोणाकडे पाच हजार मागायला, कोणाकडे पन्नास हजार मागायला, तुम्हाला फक्त पैसे देण्यापुरतंच त्यांनी मर्यादित ठेवलेले आहे. मग तुम्ही रस्त्यावरती या, तुम्हाला अज्ञान राहा, त्यांना त्याच्याशी काही घेणं नाही आहे. पण ह्या चालू जी रूढी आहे, परंपरा आहे, याच्यातून आपल्याला बाहेर पडावं लागेल. स्वामी श्री चक्रधर महाराजांनी रुमण्याचा दृष्टांत सांगितलेला आहे की अन्यथा ज्ञान कसं असतं. तर आज आपण जे काही आहे ना ते अन्यथा ज्ञानात आहे. इथे सुद्धा एक अन्यथा ज्ञान आज तयार झालेलं आहे. त्या अन्यथा ज्ञानातून बाहेर पडा. आपल्याला देव कसा जोडता येईल, आपल्याला देव कसा मिळेल, त्यासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सृष्टी निर्माण केली आहे. त्यासाठी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी हा सगळं तत्त्वज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहे. स्वामी कोणत्या गाडीत तत्त्वज्ञान सांगायला गेले नाही. स्वामी कुठल्या मोठ्या पोत्यांचे कार्यक्रम घेऊन तत्त्वज्ञान सांगितले नाही. स्वामींनी पूर्ण महाराष्ट्र पायाखाली भ्रमण केला. ज्या गावात गेले तिथे जे काही सद्भक्त भेटले त्यांना भेटून आपलं तत्त्वज्ञान सांगितलं आणि त्यांना या परमार्गात आणलंय. आज असे साधक आपल्याला तयार करण्याची गरज आहे. ते साधक तुमच्या माझ्यासारख्या नामधारक वासनिकातून तयार होणार आहे. आता भिक्षुकांकडून अपेक्षा सोडून द्या, कारण जे मार्गात राहिले, ज्यांनी ब्रह्मविद्या शास्त्र गुरुमुखाने घेतलंय, आज त्यांच्यामध्ये दृष्टपर अपेक्षा वाढून गेली. त्या अपेक्षेमुळे आज सर्वजण त्या मागे धाव धावताय. आपल्याला त्या मागे न धावता खरं तत्त्वज्ञान, सूत्रपाठ असेल, लीलाचरित्र असेल, हे तत्त्वज्ञान आपल्याला अशा छोट्या कार्यक्रमातून समजून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी माझ्या विचाराला विराम देतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत.
माईक.